मंडळी, आम्ही कोकणातले सायकलवर फिरायला जरी निघालो ना तरी इतकी सुंदर दृश्य पाहायला मिळतात ना की तो अनुभव शब्दात मांडता येत नाही. सारं दृश्य मात्र डोळ्यात नक्की साठवता येतं. हा सगळा अनुभव तुम्ही नक्की बघा.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेतच असाल. आणि मी सुयोग, माझ्यासोबत रोहित. आम्ही दोघं पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय Suyog lifestyle या तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. मंडळी, तर संध्याकाळचे 5:30 वाजलेत आणि आम्ही दोघे निघालो आहे नागाव बीचला. आता नागाव बीच आमच्या या बेलकडे गावापासून अगदी जवळच आहे, पाच एक किलोमीटरचं अंतर असावं. आणि संध्याकाळी मस्त दोघांचा प्लॅन झाला तर सायकलवर निघालोय. दोघांच्या सायकली बरेच दिवसातून घरातून बाहेर पडल्यात. <laughs> तर ऑफिसमधून आलो, त्यांनी त्याचं ऑफिस संपवलं आणि म्हटलं चला तुम्हाला आज नागाव बीच दाखवतो, आजूबाजूच्या सगळ्या आपल्या वाड्या आणि आजूबाजूचा छान कोकणातला सुंदर परिसर, सगळं काही बघायला भेटणार आहे. मंडळी, सबस्क्राईब करून द्या, लवकरच 10,000 आमचे सबस्क्राईब पूर्ण होत आहेत आणि हे सगळं तुमचं प्रेम आहे. खूप मजेशीर व्हिडिओ बनवूया आणि सगळं दाखवतो आपलं Konkan काय, त्याचं फील काय. नागाव बीचला जाऊ, संध्याकाळचं वातावरण बघू. चला व्हिडिओ एन्जॉय करूया आणि आपली सवारी, चला सवारी घेऊन आता जाऊया नागावकडे. तर मंडळी, शूज वगैरे घालून आज रोहित रेडी आहे, मी पण घातले शूज वगैरे. सायकली बघा आपल्या मस्तपैकी वाटतात, काय नजारा वाटतोय, वा वा, मस्तपैकी डोंगर, ही सगळी पसरलेली या इकडे खाडी आणि आपल्याला जायचं आहे त्या म्हणजे त्या तिकडे नागावमध्ये. तर चला आज आपण ट्रायपॉड इकडे लावूया, स्टँड आहे असं, ते थोडंसं जुगाड केलं आहे मी, बघू शकता तुम्ही. सो चला. संध्याकाळच्या वेळेमध्ये असं सायकल चालवायला वगैरे खूप मजा वाटते. रोड पण तसे मस्त झालेले आहेत आणि हा जो रस्ता बघताय तो जातो तो म्हणजे आपल्या रेवदंडाकडे, मुरुडकडे. बाजूला तुम्हाला अक्षी बीच पाहायला मिळेल, त्यानंतर नागाव. नागाव तर खूप सुंदर आहे आणि त्या ठिकाणी आपण आता चाललो आहे. खूप मस्त वाटतंय, संध्याकाळची वेळ पण आहे, सूर्य थोडासा मावळतीला आलेला आहे आणि छान वाटतंय सायकल चालवायला. नागावच्या दिशेने जात असताना तुम्हाला अक्षी, रायवाडी अशी गावं लागतील. ही देखील फार सुंदर, यांचा देखील समुद्रकिनारा पाहण्यासारखा आहे.
रायवाडीच्या थोडंसं पुढे गेल्यावर आमचं नागाव हायस्कूल तुम्हाला पाहायला मिळेल. पहिली ते सातवी शिक्षण माझं त्याच ठिकाणी झालं. नारळ सुपारीच्या वाड्या, समुद्रकिनारा आणि त्याच्यामध्ये आमची ही शाळा किती सुंदर आहे. नागावमध्ये जशी सुरुवात होते तशी तुम्हाला देवळं पाहायला मिळतात, ती पण अत्यंत सुंदर आणि रेखीव. वाटेमध्ये लागणारं हे भीमेश्वराचं देऊळ अत्यंत पाहण्यासारखं आहे. पटकन गेलो आणि चटकन फेरफटका मारून आलो. हे देऊळ तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. या मनमुराद सायकल सवारीचा आनंद घेत आपण आता नागावमध्ये दाखल झालेलो. येणाऱ्या 10 मिनिटात आपण समुद्रकिनाऱ्यावर पोचूसुद्धा. समोर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पाहायला मिळेल. या इकडून थेट आतमध्ये जायचं आणि ते म्हणजे समुद्रकिनाऱ्यावर. नागावमध्ये प्रवेश करतानाच तुम्हाला आजूबाजूला रिसॉर्ट, खानावळ, कॉटेजेस, विला या साऱ्या गोष्टी पाहता येतील. नागावमध्ये जेवणाची, राहण्याची उत्तम सोय तुम्हाला नेहमीच पाहायला मिळेल. नारळ सुपाऱ्यांच्या वाड्यांमध्ये, समुद्राच्या सानिध्यामध्ये आणि शांतमय वातावरणामध्ये असलेलं आमचं नागाव पाहायला नक्कीच या, खूप आवडेल. तर मंडळी, फायनली आपण येऊन पोचलेलो आहोत आपल्या नागावमध्ये. समोरच तुम्हाला पाहायला मिळेल आपलं नागाव असं लिहिलेलं आहे आणि इकडून राईट घेऊन आपण सरळ जाणार आहोत समुद्रकिनाऱ्याकडे. नागावमध्ये तुम्हाला पार्किंगचं वगैरे काहीच टेन्शन नाही, भरपूर जागा आहे आणि समुद्रकिनारा इतका सुंदर आहे, तुम्हाला आता समजेलच. खाण्यापिण्याचं काहीच टेन्शन नाही तुम्हाला. तुम्ही बघू शकता लेफ्टला आपल्या खूप सारी दुकानं तुम्हाला पाहायला मिळतील आणि क्या बात आहे, सनसेटसुद्धा आपल्याला आज पाहायला मिळणार आहे. आज तसा मंगळवार आहे त्यामुळे गर्दी काहीच नसेल. तुम्ही बघू शकता समोर असं मैदानच पाहायला मिळेल आणि इकडे सगळी पार्किंगची सोय आहे. पार्किंग फ्री ऑफ कॉस्ट असणार आहे.
तर मंडळी 6:15 वाजलेत आणि आम्ही आता पोचलो आहे नागावमध्ये. आपल्या सायकल वगैरे इकडेच लावल्या, मस्तपैकी नागावचं केलेलं आहे, I love Nagaon. आणि पाठी समुद्र वगैरे सगळं एक्सप्लोअर करतो, तुम्हाला दाखवतो सुद्धा. आणि खूप छान वाटलं, खूप दिवसांनी नागावमध्ये आलो आणि सायकल चालवत आलो, त्यामुळे आणखीन चांगलं वाटलं. मंडळी बघताय I love Nagaon मस्तपैकी केलं आहे डेकोरेट आणि छान मस्तपैकी व्ह्यू वाटतोय. समोर सगळा समुद्र किनारा, आपण समुद्रावर पण जाऊ. इकडे सगळी पार्किंगची वगैरे सोय आहे, त्यामुळे तुम्ही येत असलात तर काहीच टेन्शन नाही. गाड्या वगैरे लावायला खूप जागा आहे, भरपूर जागा आहे. आणि आज तसा पण मंगळवार आहे, त्यामुळे इतकी गर्दी नाही. तर आता आपण बीचकडे जाऊ. तर मंडळी चला, फायनली खूप दिवसांनी नागाव बीचला येतोय, कारण अलिबाग बीचला जातो, वर्सोली बीचला जातो, जवळ असून नागाव बीचला मात्र येणं होत नाही आपलं. तर आज नागाव Beach दाखवतो. नागाव Beach पण खूप सुंदर आहे आणि आमच्या जवळच आहे अगदी, तरी पण आमचं येणं होत नाही. <laughs> ॲक्च्युली आमचा नागाव Beach आहे ना, जास्त करून बोटिंगसाठीच प्रसिद्ध आहे ना रे. सगळ्या प्रकारचे तुम्हाला राईड्स अनुभवता येतील आणि घोडे असो, त्याच्यानंतर स्पीड बोट वगैरे, पॅराशूट असो, या सगळ्या गोष्टी तुम्हाला इकडे या समुद्रामध्ये आमचे एन्जॉय करता येणार आहेत. हा समुद्र किनारा पण खूप स्वच्छ आहे, मस्त आहे आणि तुम्हाला नक्की आवडणार आहे. त्यामुळे अलिबागला येत आहे तर नागावला नक्की व्हिजिट करा. तर मंडळी जबरदस्त व्ह्यू वाटतोय आज, शांतता पण आपल्या तशा नागाव बीचला, कारण हे क्राऊड बघताना पाठी हे तितका नाही आहे, कारण दिवस आहे आज मंगळवार. जर शुक्रवार, शनिवार, रविवार आला असतो तर भरपूर गर्दी पाहायला मिळाली असती. आज त्यातले त्यात ठीक आहे, म्हणजे बघू शकता. आणि अशाच वेळेला Beach फिरायला चांगलं वाटतं. मागं घोड्याची गाडी वगैरे बघताय, खूप मस्त वाटतंय. सगळ्या वॉटर स्पोर्ट ऍक्टिव्हिटी वगैरे आहेत.
तर मंडळी, मग आजचा हा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अलिबागला येत आहे तर आमच्या नागावला मात्र नक्की व्हिजिट करा, कारण नागाव आमचं इतकं सुंदर आहे ना, ते अगदी मनात साठवून जाल. तर कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करून आम्हाला नक्की सांगा. तर चला भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओसोबत काहीतरी नवीन घेऊन आणि रोहितसोबत पुन्हा एकदा नवीन काय बोलू भटकंतीवर. तर चला मंडळी, राहा मजेत, घ्या काळजी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. कारण तुम्ही मजेत तर आम्ही मजेत. धन्यवाद. खूप दिवसांनी मित्र भेटला आपला, क्लासमेट आहे, वर्गातला मित्र, आणि तो नागावमध्येच राहतो. सो आम्ही आलेलो सायकल चालवायला, तर भेटला आज, बरेच दिवसांनी भेट झाली. बैलगाडीच्या गोष्टी चालू आहेत, कारण उद्या आमच्याकडे आहेत बैलगाड्या, ते पण 7-8 बंदरामध्ये. त्याचं घर इथेच आहे सौरभचं. चला मग भेट झाली.